मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल हे चांगलं आहे विरोधी पक्षाचं काम आहे पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत त्यामुळे मला आनंद आहे उद्धव ठाकरे टोंबडे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा पण हजार रुपये मिळवाची म्हटलेलं आहे की पत्रकार परिषद बघितल्यावर मस्तकात केली कारण निवडणूक आयोगाकडे उत्तर नाही दुबार त्यांना एकच उत्तर पाहिजे ते म्हणजे निवडणुका पुढे ढकला त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही आणि पुढे जाऊ शकत नाही त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही फडणवीस यांचा माध्यमांशी संवाद जनता महायुतीलाच कौल देईल असा विश्वास यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेला आहे काही क्षणांपूर्वीच ते माध्यमांशी बोलत होते आणि जनता महायुतीलाच कौल देईल असा विश्वास सुद्धा निवडणुकांसंदर्भात फडणवीस यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं कालच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे त्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलेलं आहे आणि बाजूला विरोधकांवर सुद्धा टीका केल्याची माहिती